Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो हे जे तुम्हाला दिसत आहे, तुमच्या लक्षात आलेलं असेलच, या प्रोजेक्टचं काम आपलं अपूर्ण आहे, ते पूर्ण करायचं आहे. या भागात हा जो थालपोस आहे तो न्यू डिझाईनमध्ये घेतलेला आहे. हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूयात आपण या रुमालाचा पार्ट थ्री, भाग तीनमध्ये आपलं काम आलेलं आहे. आणि या भागात हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट करायचा आहे आपल्याला. स्टार्ट करूयात आपण या कामाला. पहा, मागील भागात आपण या पॉईंटला स्टॉप केलेलं या राऊंडचं काम. इथून पुढे आपल्याला डिझाईन चेंज करायची आहे, बदलायची आहे. पहा, या पॉईंटपासून पुढे या पॉईंटला आपला राऊंड कंप्लीट आहे. हा स्टार्ट राऊंड जो आहे तो कंप्लीट आहे आणि या पॉईंटपासून पुढे या गॅपमध्ये काम करायचं आहे. One double crochet, two double crochet, one chain, two double crochet. चेनचा आकडा शेप पाहतच कमी जास्त ठेवायचा आहे आपल्याला. इथून पुढे काम करत जाताना हा जो रुमाल आहे तो जमिनीला समांतर राहील अशा प्रमाणातच आपल्याला चेनचा आकडा ठेवायचा आहे. या पॉईंटला टू चेन, पुढे आणखीन एक चेन वाढवलेली आहे, थ्री चेन ठेवलेले आहेत या पॉईंटला. पुढे वन डबल क्रोशा, शेप पाहतच चेनचा आकडा ठरवायचा आहे. Two double crochet, one chain, two double crochet. पुढे पुन्हा one two three chain, three chain, two double crochet, one chain. आणि ज्या पॉईंटला चेन वाढवण्याची गरज आहे त्या पॉईंटला चेन वाढवायची आहे. इथून पुढे काम करत जाताना या गॅपमध्ये two double crochet, one chain, two double crochet असं रिपीट केलेलं आहे. त्या पॉईंटला three chain, one two three chain. Shape पाहतच चेनचा आकडा आपल्याला ठरवायचा आहे इथून पुढे काम करत जाताना. आणि हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते आपण फाय राऊंड टाकून घेऊयात या कामाचे.
जवळजवळ हा रुमाल आपल्याला बिग साईजमध्ये तयार करायचा आहे, मोठ्या साईजमध्ये तयार करायचा आहे. आणि इथून पुढे हे जे हे जे अंतर आहे या तीन बोटापर्यंत आपल्याला हे राऊंड टाकायचे आहेत आणि पुढचा जो राऊंड आहे तो त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. आणि चेनचा आकडा बदलत जाणार आहे इथून पुढे काम करत जाताना. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला चेन वाढवायचे आहे. आणि हा जो राऊंड स्टार्ट केलेला आहे तो कंप्लीट करून घेऊयात आपण. चेन वाढवत पुढे जायचं आहे. रुमालाचा शेप जमिनीला समांतर राहील अशा प्रमाणातच आपल्याला चेनचा आकडा ठेवायचा आहे. हा जो राऊंड स्टार्ट केलेला आहे two double crochet one chain two double crochet आणि या पॉईंटला थ्री चेन. हा राऊंड आपण या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचे जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा, या पॉईंट या पॉईंटला थ्री चेन आपण यूज केलेली आहे इथून या पॉईंटपासून पुढे आणि रुमालाचा शेप जो आहे तो असा झालेला आहे. या पॉईंटपासून पुढे आपल्याला फोर चेन यूज करायच्या आहेत. शेप पाहतच चेनचा आकडा ठरवायचा आहे. जमिनीला समांतर राहील अशा प्रमाणातच चेनचा आकडा आपल्याला ठेवायचा आहे. या पॉईंटला one two three four chain, four chain या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet हे रिपीट करायचं आहे. पहा, या पॉईंटला टू डबल क्रोशे झालेले आहेत आपले, वन चेन ठेवलेली आहे आणि या गॅपमध्ये टू डबल क्रोशे, पुढे पुन्हा one two three four chain, four chain two double crochet one chain two double crochet हे रिपीट करायचं आहे. इथून पुढे काम करत जाताना शेप पाहतच चेनचा आकडा ठरवायचा आहे. आणि या पॉईंटला हा जो मध्य आहे पुढे रुमाल तयार झाल्यानंतर गरज पडणार आहे आपल्याला या पॉईंटला लॉक मारण्याची. या पॉईंटला लॉक मारायचा आहे सुई धाग्याने. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे, हा जो राऊंड स्टार्ट केलेला आहे तो कंप्लीट करून घेऊयात. आणि ज्या पॉईंटला चेन वाढवण्याची गरज आहे त्या पॉईंटला चेन वाढवायचे आहे.
शेप पाहतच चेनचा आकडा ठरवायचा आहे. आपला हा डिझाईन चेंज केल्यानंतरचा फर्स्ट राऊंड स्टार्ट आहे आपला आणि इथून पुढे काम असंच काम आपल्याला करत राहायचं आहे. आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. हा जो राऊंड आपण या पॉईंटला स्टार्ट केलेला होता, two double crochet one chain two double crochet या गॅपमध्ये आपला या राऊंडला तो तो जो राऊंड आहे तो कंप्लीट आहे. आणि इथून पुढे काम करताना आपला सेकंड राऊंड स्टार्ट होत आहे डिझाईन बदलल्यानंतरचा. आणि या पॉईंटला टू चेन ठेवलेले आहेत आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा टू चेन आणि वन चेनचा जो गॅप आहे, वन चेनचा गॅप या पॉईंटला आपण two double crochet one chain two double crochet हे जे रिपीट केलेलं आहे आणि हा जो वन चेनचा गॅप आहे या गॅपमध्ये तेच रिपीट करायचं आहे जे आपण मागे केलं, two double crochet one chain two double crochet. आपला हा डिझाईन बदलल्यानंतरचा सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे या पॉईंटपासून पुढे. आणि स्टेप पाहतच आपल्याला हे काम करायचं आहे. या पॉईंटला one two chain sorry two chain one double crochet, पुढे पुन्हा टू चेन आणि वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet हे रिपीट करायचं आहे. आपला हा सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे या पॉईंटपासून पुढे. सेकंड राऊंड हा असाच करायचा आहे. नंतर थर्ड राऊंडचं काम जे आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. आता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि ज्या पॉईंटला चेन वाढवण्याची गरज पडेल त्या पॉईंटला चेन वाढवायच्या आहेत. चेप पाहतच चेनचा आकडा ठरवायचा आहे. इथून पुढे काम करत जाताना रुमालाचा शेप जसा बदलेल त्या प्रमाणातच आपल्याला चेनचा आकडा ठेवायचा आहे. आता आपण हे जे काम स्टार्ट आहे ते या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला डिझाईन बदलल्यानंतरचा सेकंड राऊंड कंप्लीट झालेला आहे आणि या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पुढे या पॉईंटला टू चेन ठेवलेले आहेत आणि या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा टू चेन आणि या गॅपमध्ये टू डबल क्रोशा, पुढे पुन्हा टू चेन आणि हा जो वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet हे रिपीट करायचं आहे.
हे जे काम स्टार्ट केलेलं आहे या राऊंड, इथून पुढचे प्रत्येक राऊंडला हेच रिपीट करत राहायचं आहे. आणि या पॉईंटपासून या पॉईंटपासून आपली डिझाईन तयार होत चाललेली आहे. पुढची डिझाईन बदलल्यानंतरची दुसरी डिझाईन या पॉईंटपासून खिडक्यांची डिझाईन तयार होत चाललेली आहे. आणि असेच राऊंड टाकायचे आहेत इथून पुढे काम करत जाताना. तसं आपण या ठिकाणी आत्ता रिपीट केलं तसंच इथून पुढेही रिपीट करत राहायचं आहे. टू चेन या गॅपमध्ये one double crochet, two chain या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा टू चेन आणि वन चेनचा जो गॅप आहे two double crochet, one chain, two double crochet, one चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये two double crochet, one chain, two double crochet हे रिपीट करायचं आहे. आणि हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते आपण आणखी दोन ते तीन राऊंड असंच काम करत राहायचं आहे. आणि या पॉईंटला खिडक्यांचा खिडक्या वाढत जाणार आहेत. प्रत्येक वेळेला प्रत्येक राऊंडला टू टू खिडक्या ज्या आहेत त्या वाढत जाणार आहेत, दोन खिडक्या वाढत जाणार आहेत. पहिल्या राऊंडला एक पडलेली आहे, दुसऱ्या राऊंडला दोन, तिसऱ्या राऊंडला तीन, असे राऊंड जसे वाढतील त्या प्रमाणात याचा शेप वाढत जाणार आहे या डिझाईनचा. आणि आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे इथून पुढे हेच राव हेच काम रिपीट करत राहायचं आहे. जोपर्यंत रुमालाचा योग्य शेप येत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करत राहायचं आहे. आणि शेवटचा जो राऊंड आहे तो या साईडचा आपल्याला टाकायचा आहे. आत्ता आपले डिझाईन बदलल्यानंतरचे थ्री राऊंड टाकून झालेले आहेत. आणखीन इथून पुढे आणखीन टू राऊंड टाकून घेऊयात या साईडचे आणि नंतर शेप पाहतच आपल्याला साईड बदलायचा आहे उलनचा. हे जे काम स्टार्ट आहे ते कंप्लीट करून घेऊयात आपण. आणखीन टू राऊंड म्हणजे one two three four five round होतील आपले डिझाईन बदलल्यानंतरचे. तिथून पुढे तिथून त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला पाहूयात. पहा, या पॉईंटला डिझाईनमध्ये थोडा बदल केलेला आहे. फक्त थ्री राऊंड या ठिकाणी ठेवलेले आहेत, तीनच राऊंड या पॉईंटला ठेवलेले आहेत. पुढे आपल्याला उलनचा कलर चेंज करायचा आहे या पॉईंटला. हा जो रुमाल आहे तो शेवटच्या टप्प्यात आपलं काम आलेलं आहे या रुमालाचं. हा साईड यूज करायचा आहे आपल्याला पुढे. पहा, या पॉईंटला उलनचा कलर चेंज केलेला आहे आणि शेवटच्या टप्प्यात आपलं काम चाललेलं आहे या पॉईंटला.
त्या पॉईंटला हे लॉक करायचं आहे आणि या पॉईंटपासून बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज करायचा आहे, मुका खांब वापरायचा आहे. प्रत्येक लुकमध्ये वन सिंगल क्रोशा ठेवायचा आहे. बॅकलुकमध्ये हे काम करत चाललेलं आहोत आणि फक्त एवढंच काम या पॉईंटला ठेवायचं आहे. या सेडचं हा एकच राऊंड या पॉईंटला ठेवायचा आहे आणि हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो बॅकलुकमध्ये वन सिंगल क्रोशा, प्रत्येक लुकमध्ये वन सिंगल क्रोशा ठेवायचा आहे. टाके वाढवायचे नाही आहेत, फक्त किनार आपल्याला या ठिकाणी या सेडची टाकायची आहे. हा जो राऊंड स्टार्ट केला आहे बॅकलुकमध्ये वन सिंगल क्रोशा मुका खांब हे काम कंप्लीट करून घेऊयात आणि त्या पॉईंटला आपला पुढ हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीटच होत आहे. बॅकलुकमध्ये काम करत चाललेलो आहोत आपण आणि हा या पॉईंटपर्यंत येऊयात हे काम कंप्लीट करत आणि त्या या पॉईंटला आल्यानंतर लॉक मारायचा आहे आणि हा प्रोजेक्ट कंप्लीट होत आहे त्या पॉईंटला, या पॉईंटला करून घेऊयात कंप्लीट. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला स्टॉप करायचा आहे, हा रुमाल लॉक मारायचा आहे. आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट झालेला आहे या पॉईंटला. भेटूया तसाच नवीन प्रोजेक्ट, तोपर्यंत बाय, thank you.